सावंतवाडी तालुक्यातील किनळे येथील अंगणवाडी सेविका सुचिता सुभाष सोपटे यांचा खून दागिन्यांसाठीच केला असल्याची कबुली संशयित आरोपी वितोरीन रुयाज फर्नांडिस याने पोलीस तपासादरम्यान दिलेली आहे. डोक्यात दुचाकीच्या शॉक ऑब्झर्वर लोखंडी रॉड मारून तिला ठार मारल्याचे तो सांगत आहे. ओसरगाव येथे मुंबई गोवा महामार्गानजीक सुचिता सोपटे हिला आणून सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास तिच्या डोक्यावर लोखंडी रॉड मारला आणि ती मेल्याची खात्री झाल्यानंतर त्याच ठिकाणी तिच्या अंगावर पेट्रोल ओतून तिला जाळल्याचेही आरोपीने पोलिसांना सांगितलेलं आहे. महिलेच्या डोक्यावर त्याने मारलेला रॉड आणि जाळण्यासाठी वापरलेले पेट्रोलचे कॅन या वस्तू तिचा खून करून वेंगुर्लेकडे परत जाताना कसाल पुलाखाली टाकले होते. ते कॅन आणि तो रॉड पोलिसांनी हस्तगत केलेला आहे. तपासादरम्यान आरोपीने महिलेचे घेतलेले दागिने, तिचे 2 मोबाईल पोलिसांनी त्याच्या घरातून हस्तगत केले आहेत. तसेच सोनाराकडे विकलेले दागिनेही ताब्यात घेण्यात आले आहेत. खून झाला त्या घटनेच्या आदल्या दिवशी आरोपी महिलेला घेऊन कोल्हापूरला गेला होता. त्यामुळे तो कोल्हापूरला का गेला होता याची शहानिशा करण्यासाठी पोलिसांनी आरोपीला तिकडे नेऊन तपास केला आहे. या तपासात अनेक बाबी पुढे आल्या आहेत. विशेष म्हणजे अंगणवाडी सेविका सुचिता सोपटे हिचा खून दागिन्यांच्याच हव्यासापोटी केल्याचे आरोपीने कबूल दिलेली आहे. सुचिता आणि आरोपीची पूर्वीपासून ओळख होती. कोल्हापूरला ती गेली होती, परंतु तसे महत्त्वाचे असे काहीच काम नव्हते. कोल्हापूरला ते गेल्याचे आणि तेथून परत आल्याचे आंबोली येथील तपासणी नाक्याच्या CCTV फुटेजमध्ये स्पष्ट झालेले आहे. त्यानंतर ते दोघे कुडाळाला तेथील एका लॉजमध्ये सुचिता ही राहिली तर आरोपी आपल्या गाडीने घरी निघून गेला. तेही CCTV footage सापडले आहे. तर घटना घडली त्या दिवशी म्हणजेच 24 फेब्रुवारी रोजी सकाळी तो तिला नेण्यासाठी परत लॉजवर आला होता. त्यानंतर ते मालवणसह अनेक ठिकाणी फिरले. सायंकाळी तो तिला घेऊन ओसरगाव येथे आला. त्या महिलेचे काही दागिने त्याच्याकडे होते. हे दागिने तिने आपल्या जावेकडून घेतले होते. कदाचित त्या महिलेने दागिने देण्यासाठी तगदा लावला असेल आणि त्या रागातून आरोपीने तिला ओसरगाव येथे आणून तिचा खून केला असेही तपासात पुढे येत आहे. आता या खुनात कोणाचा सहभाग आहे का याची तपासणी पोलीस करत आहेत.